आपली नेक्स्ट स्टोरी सांगणार आहे तेजस. तेजस
ते मी सांगू तरी काय, सांगायच्या आधीच डोळ्यात पाणी होतं.
हा, बघा स्टोरी एवढी कडक आहे की त- आधीच त्याच्या डोळ्यात पाणी येत आहे.
माझं स्टोरीचं एवढं काय नाही की ॲटलिस्ट म्हणजे स्टोरी राहिली पण नसती, ती स्टोरी राहिली पण नसती.
आम्हाला ऐकू होते जोरात.
हां
विषय असं झाला होता की नेमकं मी नाशिकला होतो आणि आम्ही पोरं होतो रूममध्ये.
हां तर ही नाशिकची स्टोरी आहे. ओके ओके ओके.
नाशिकची स्टोरी, एका रूमची स्टोरी. रूमच्या एक दोनशे मीटरला गेला ना तर आई तुळजाभवानीचं नाही का मोठं मंदिर होतं.
हां ओके.
पण ते विषय असा होता की त्या दिवशी आम्ही नेमकंच अमावस्या होती आणि आम्हाला माहिती नव्हतं आणि त्या टायमाला आम्ही घरी झोपलेलो होतो.
हां
तर आम्हाला सवय फार होती, मला आणि माझा एक मित्र होता हर्षल नावाचा.
हां
आम्हाला सवय की बारा नंतर अडीच वाजता दीड वाजता लेट नाईट आम्ही उठायचो आणि रोज मॅगीचा एक पुडा घ्यायचो आणि दोन कोक घेऊन यायचो एका मेडिकलमधून, जी चोवीस तास चालू राहायची, the wellness नावाची.
हां हं.
घरून काय एक किलोमीटरवर होती, पण आम्ही गाडी असून पायी जायचो दोघीच, आणि इयरफोन बियरफोन लावून वगैरे वगैरे.
झोप आली.
सो एक दिवशी असं झालं आमच्यासोबत की आम्ही घरातून निघालो आणि गेलो आणि रस्त्याने येता येता रस्त्याने येता येता हे आम असे चार रस्ते आहेत.
राहू दे राहू दे, उजेड पडतोय.
आई तुळजाभवानी मातेचं मंदिर इथे येतं, तिथनं आमचं घर असं लेफ्ट राईटला वळतं. आणि आम्ही नेमकं तिथं त्या टर्नला पोचलो.
हं.
तेवढ्यात माझा मित्र पुढे गेला आणि ते पुढे जाऊन मी कोक पिऊन नाही का मस्त एन्जॉय करत येत होतो.
हां
तेवढ्यात तो मला बघून ओरडला, तेजस नावाचा.
हं.
तो बोला तेजस, त्यांनी पूर्ण त्याच्या हातात जे पण होतं कोक आणि मॅगी वगैरे ते फेकून दिली आणि तो लिटरली पळून गेला.
हां हां
मला कळलं नाही, मला वाटलं मजाक करतो, कारण आम्ही करायचो असली मजा. तो पळून गेला आणि तो पळाल्यानंतर माझी हिंमत झाली नाही मागे बघायची. तरी मी मागे बघितलं. मागे बघितल्यानंतर मला असं काय वाटलं तर नाही, जेव्हा मी रिटर्न फिरलो ना असं वाटलं समवन is past, जिथे हवासारखी वाटली. मग मी माझ्याकडे जे पण होतं कोक वगैरे जे माझ्याकडे होतं सगळं सोडून मी चप्पल बिप्पल मी बॅग पळत सुटलो. आणि पळता पळता जेव्हा माझा मित्र निघून गेला, तो ऑलमोस्ट निघून गेला घरी, मी पळत पळत जेव्हा सुटलो तेव्हा मला अचानक आवाज आला, काय रे कुठे फिरताय, येऊ का?
हं. हां अच्छा.
डायरेक्ट निघालो आम्ही. त्याच्यानंतर आम्ही आजपर्यंत कधी गेलो नाही तोपर्यंत, जेवढा मी तिथं होतो दोन वर्ष गेलोच नाही.
हं, हं. मग ती ही रूममधली का रस्त्यावरची स्टोरी?
ही रूममधली, पण ह्या स्टार्टिंग इथून झाली, अशी झाली, आम्हाला माहितीच नाही.
अच्छा, स्टार्टिंग इथून झालं. अच्छा, म्हणजे अजून स्टोरी पुढे आहे.
हो, मग नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी गेलो आणि त्याच ठिकाणी तिथंच पाहिलं चप्पल बिप्पल सगळे पडलेले होते आमचे.
ओके.
ते आम्ही उचललं, तिथनं आलो. मग तिथं आम्ही आमच्या रूममेटला शेअर केलं.
हं, हं.
रूममेटला काय आलं नाही, रूममेटसारखे याच्यासारखे होते आणि यांच्यासारखे होते, पण ते भित्रट नव्हते.
हं. हां.
त्यांचं म्हणणं असं होतं की we don't trust, आम्ही सायन्सवाले, तुझा नाही सायन्सवाले, आम्ही आम्ही काही करत नाही वगैरे,
म्हणजे आम्ही मित्र.
हं.
इंजिनिअरिंग स्टुडंट होते, त्यांना काय वाटायचं नाही.
हं.
तर असा विषय झाला. एक दोन दिवस एक दोन दिवस पास झाले, हप्ताभर गेला ऑलमोस्ट, कोणालाच काय वाटलं नाही. नंतर आम्ही डेअरिंग केली, आम्ही जेवढे सहा जण होतो सगळे ते सगळे सहा जण बाहेर पडलो आणि बाहेर त्याच अडीच ते तीनच्या दरम्यान आम्ही वेलनेसला गेलो, जे घ्यायचं ते घेतलं, कोण बिन मस्त खात खात आलो.
हं, हं. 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 हं.
तर आम्ही तुळजाभवानी मातेच्या इथं थांबलो, पण ग्राउंडला गेलो, सगळं केलं, आम्ही पूर्ण इथं स्टे केला एक दोन अडीच तास, काहीच झालं नाही.
हं.
तेव्हा असं वाटलं की सोबत आहोत वगैरे वगैरे, काही झालं नाही वगैरे, निघून गेलो.
त्या दिवशी रात्रीची गोष्ट झाली, तिकडून पंख्याची जी गोष्ट आहे जी माझी ती तिकडून चालू झाली. आम्ही रात्री झोपलो. झोपल्यानंतर दोन जण गाढ झोपून गेले. मी आणि हर्षल सोबत झोपायचो.
तुम्ही किती जण होते?
आमचं सहा, दोन पुढे दोन मागं, दोन पुढे दोन हॉलमध्ये आणि एक मागच्या बेडमध्ये.
सहा जण. अच्छा अच्छा.
इथं होता किचन आणि पुढून एक खिडकी होती, ती तुटलेली होती, तिला फक्त जाळी होती.
हम्म, हम्म. हां हां
आणि तोच तो मेन खिडकी आणि तेच तो तोच तो मेन कमरा. आणि ही जे एवढा पडदा आहे ना आपला, एकदम लहान होता तो रूम, कंजेस्टेड होता.
हां हां हां
आणि मागच्या रूममध्ये मी आणि फक्त हर्षल झोपायचो. मी आणि हर्षल झोपायचो.
हां
आणि त्याच रूमला दोन पोरांनी एका पोरीने असे तिकडे घ्यायला त्यांनी ती घेतली.
हां. ओ my God.
तोच पंखा, तोच कलर, सर्व त्याच गोष्टी, तिथं काहीच नाही. आम्हाला रूम फर्निचर बिर्निचर सहित मिळाला होता. तो पण एवढा स्वस्त मिळाला होता ना, तो just like a row house होता तर, आणि छोटासा कंजेस्टेड. आणि आम्हाला इतका सस्ता भेटला तो त्या एरियामध्ये की आम्ही विचार नव्हता केला. त्याच्यामुळेच आम्ही दोनचे चार, चारचे सहा झालो आणि आम्ही घेतला तो. तर आम्ही झोपलो त्या दिवशी, हर्षल आणि मी आम्ही दोघं झोपलो, काहीच बदललं नव्हतं.
म्हणजे ते फॅन वगैरे ते काहीच बदललं नव्हतं, फक्त पेंट कलर केला होता बस.
हो, मग आमचं असं होतं, जो एकटा राहायचा मागच्या रूममध्ये किंवा पूर्ण रूममध्ये दिवसभरात जो एकटा राहायचा ना, जो पण असायचा त्याला कुठला ना कुठला एक ना एक हे व्हायचंच, काही ना काही त्याला इंट्युशन्स यायचे.
हां हां. हम्म, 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 हं,
त्याच्यातलं मला पहिल्यांदा आलं, सगळे गेले, माझा लेक्चर नव्हता, मी झोपलो होतो मस्त.
हां हां.
उठलो बिटलो, मग मला सवय त्या टायमाला एकटा धुवायचो ना कपडे वगैरे, तर मग मी बुटं बिटं काढले दुपारी साडेबारा दीडची गोष्ट काहीतरी.
दुपारी की रात्री? हम्म, हम्म.
जेवण वगैरे करून माझ्या बाजूलाच काका जे रूममेट असतात, म्हणजे जे आमचं त्यांचा रूम होता ना, ते मालिक राहायचे तिथं बाजूला.
हां हां हां
आणि त्यांनी आम्हाला सांगितलं नव्हते की असं कसं झालेलं आहे. त्यांना फक्त पोरं आले, स्वस्तात भेटलं, देऊन टाकलं, मोकळं.
हां
त्यांना आम्ही भाडं द्यायचो.
हां.
मग त्या दिवशी असं झालं की मी एकटा कपडे बिपडे धुतोय, बुटं बिटं धुतोय, तर मागे फोन वाजला.
पण
तो I thought माझा फोन माझ्याकडे, कोणी आलं असेल बरं. पुढचा दरवाजा उघडा होता, आम्ही कधी दरवाजा लावायचोच नाही.
हम्म, हम्म, हम्म,
वाटलं काय तर सरळ पळत सुटायचो बाहेर.
हम्म,
आणि हा आमचा हॉल, हा इथं आमचा बाथरूम. मी कपडे धुतोय, बुटं धुतोय वगैरे वगैरे.
हम्म,
मी मी बोलतोय बघ, अरे बाबा दिगू नावाचा पोरगा होता धुळ्याचा आमचा. तर दिगू फोन उचल, तुझा फोन वाजतोय.
हम्म.
दिगू आवाज देत नाही, येईल आवाज दुसरा.
Just stop.
तुला बोललो दिगू फोन उचल, दिगूचा आवाज नाही आला.
हां. दिगू कोण मित्र?
दिगू धुळ्याचा मित्र होता माझा.
अच्छा अच्छा. हां
आम्ही जे होतो ना सहा जण, त्याच्यातला एक.
हां हां.
त्या दिवशी सगळे गेले होते, माझा लेक्चर नव्हता, तर मी घरी बसलो होतो.
हम्म,
कपडे वगैरे धुतले, फोन वाजला मला, दिगूचा फोन वाजला. म्हटलं दिगू फोन उचल.
हां.
दिगूचा रिस्पॉन्स नाही.
हम्म,
दिगू फोन उचल, तरी रिस्पॉन्स नाही.
हम्म, हम्म.
शेवटी मी कंटाळलो आणि मी गेलो, बुटं बिटं सोडून मी गेलो तिथं मागच्या रूममध्ये जिथं तो पंखा आहे.
हां. हम्म.
आणि रूममध्ये म्हणजे दिवस होता, लाईट बीट सगळं बंदच ठेवलं होतं आम्ही. तर गेलो आणि पाहिलं तर एक पण रू म्हणजे मोबाईल नाही ना काही नाही, फोन पण बंद झाला. म्हटलं वाजत तरी कुठे?
मग तेव्हा मला कळालं की काय ना काय उलटंच उलटं आहे.
हम्म.
म्हटलं दिवस आहे, एवढं काय होत नाही.
हम्म.
साडेबारा एक वाजलेले, पोरं यायचे आता, एवढं काय होणार.
हा हा.
गेलो परत कपडे बिपडे धुवायला लागलो. तर जी मागची खुर्ची आहे ना, स्टूल खुर्ची काही म्हणा त्याला, काही ना काही तिथं वस्तू हलली.
हम्म. हम्म.
मला वाटलं काही ना काय झालं आता, हलली.
हल्ली. हा.
त्यातल्या त्यात एक मिस्टिरियस प्लेस अशी होती की आमचा जो बाथरूम होता ना, हा आमचा वॉशरूम म्हणजे बाथरूम आंघोळ करायचा, त्याच्या पलीकडं एक काच, जस्ट लाईक तो आपण तो पाहिला आहे ना तो ब्लडी मेरीवाला व्हिडिओ, एक्झॅक्टली सेम होता.
हा. हा. हम्म. हम्म. हा हा. हा.
काच, येल्लो लाईट, त्याच्यामध्ये फक्त आपलं एवढं दिसतं. हा आमचा वॉशरूम, बाथरूम सॉरी आंघोळ करायचा हा वॉशरूम.
हम्म.
आणि या वॉशरूमच्या बाहेरची खिडकी आहेत ना, त्या तुटलेल्या होत्या.
हम्म. हम्म.
म्हणजे खिडक्या तुटलेल्या होत्या भल्या, पण त्या यांच्यामध्ये जो डिस्टन्स होता ना एवढा एक हातचा, तिथे एक दरवाजा होता जो बंद होता, तो कधीच उघडत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
वॉशरूमला जाताना दर पोरगा कोणाला कोणाला बाहेर ठेवायचाच, किंवा आम्ही काचेकडे असायचो आणि घरामध्ये जाताना सोबत त्याचा मोबाईल घेऊन जायचा.
हम्म.
लाईट जर कधी गेली टॉर्च चालू करायला. आणि कधी वॉशरूममध्ये कोणी लवकर जायचं म्हणजे लवकर म्हणजे जास्त वेळ मध्ये राहायचंच नाही, सगळे लवकर बाहेर यायचे.
का?
आणि मी तर मोस्टली जायचोच नाही, मी माझ्या मित्रांच्या रूमला जायचो, तिकडं माझे वॉशरूम बिशरूम आवरून येऊन जायचो, इकडं फक्त टॉयलेट वगैरे जायचो.
का वेगळं काही रूम होता का त्या वॉशरूमच्या पलीकडे?
भीती वाटायची जरा आम्हाला. हां, विषय तर त्याच्यातला होता, तर जसं तो मिस्टिरियस होता, त्याला आम्ही मिस्टिरियस म्हणायचो, कारण तिथं गेलं ना तर कधी कधी आम्हाला तिथं जास्त असं बसूसं वाटायचं नाही.
मग? हा हा. हम्म. हा हा. हा.
आम्ही इकडं तोंड करून बसायचो मोबाईल घेऊन, आणि आम्हाला फील व्हायचं की समथिंग कोणतरी असं राहायचं मागून काहीतरी करतंय, किंवा असं केस उडायचे आमचे, असं कोणतरी काय करतंय.
हा. हो हो. अरे बापरे.
बट माझ्यासोबत मी आणि हर्षल असे होतो ज्यांना या गोष्टीवर भरोसा होता, बाकी चारही काहीच भरोसा नव्हता, अजिबात भरोसा नव्हता त्यांना.
त्यांना नव्हतं होत असे एक्सपिरियन्स, फक्त तुमच्या दोघांनाच?
हो, आम्हाला दोघांनाच. मग त्यांना भरोसा तेव्हा झाला जेव्हा एक दिवस आला, आम्ही ठरवलं की आता कुठला ना कुठला अमावस्या पौर्णिमा घेऊन बसू आणि त्या दिवशी सर्वजण बसूया, मॅगी बिगी करूया, बारा नंतर सगळं करूया.
हा हा. हा. हा.
सगळं केलं, फिरून बिरून आलो, काहीच नाही झालं. त्या दिवशी ठरवलं की बाकीचे जे आहेत पोरं ते झोपतील, दिगू, दर्शन, भावेश आणि विवेक हे झोपतील आमच्या रूममध्ये चारी, आम्ही झोपू त्यांच्या रूममध्ये.
हा. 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 हा.
आणि आम्ही पुढे झोपलो. थोडे एक अर्धा पाऊण तास गेला असेल, त्यांचा आम्हाला डायरेक्ट मेसेज आला, ते स्वतः आले की भाई काहीतरी वियर्ड आहे. म्हटलं काय, एक तर ते खिडकीमध्ये कोणी थांबलं आहे, एक तर इथं कोणी थांबलेलं आहे, पंखा चालू आहे, पंखा कधी आवाज नाही करायचा, आज खूप विचित्र आवाज करायला, प्रचंड लेवलला आवाज करतोय.
हम्म. हं.
आणि आम्हाला असं फील होतंय की कोणीतरी आमच्या बाजूला झोपलं किंवा चादर बिदर ओढतंय, जे मला आणि हर्षलला दोन हप्तेभर फील झालं, ते त्यांना त्या दिवशी फील झालं.
हा.
मग आम्ही पुढचा रूम पण लावला, सगळे बोललो त्यांना, हां त्यांना अमावस्या होती त्या दिवशी, येस आम्ही त्या दिवशी पकडून ठरवलं.
त्या दिवशी काहीतरी असेल मग. अमावस्या वगैरे असेल. हा.
आणि तेव्हा आम्ही सर्व झोपलो सोबत, एकदम सगळे सर्व झोपून गेलो, दोन तीन ब्लँकेट घेऊन सगळे सहाच्या सहा झोपलो मध्ये.
हम्म.
आणि आमच्यामध्ये एक होता भावेश नावाचा पोरगा, जो होता प्रेमसारखा, त्याची दुनिया म्हणजे टरकायची, तो बोलायचा खूप की मला फाटत नाही, माझी फाटत नाही, त्याची दुनिया म्हणजे टरकायची.
हा हा. हम्म.
आणि त्यांच्यासोबत त्या दिवशी असला इन्सिडेंट झाला, आमची डोरबेल नव्हती पण आमची डोरबेल वाजली.
हम्म. ओ.
My God.
Literally सांगतोय, माझ्या आईची शपथ, लिटरली असं झालं.
हां हां हां.
आणि ज्या टायमाला आम्ही आमच्या काका काकूंना फोन केला, कुठले जे आमचे रूम मालक होते, त्यांनी फोन नाही उचलला. आमची फाटून चार, सगळ्याचे सगळ्या लाईट चालू केल्या. सगळ्यात पहिले तो पंखा बंद केला, मागचा रूम बंद केला, पुढच्या रूममध्ये जाऊन बसून गेलो.
हम्म
आणि पुढच्या रूममध्ये जाऊन बसल्यानंतर समोर एक नारळाचं झाड येतं. दार उघडतो ना पुढचं दार, एक पाच मिनिटाला समोर ते फ्रीजच्या एवढं गेलं तर झाड येतं एकदम मोठं.
हम्म
आणि ते झाडला बघून आमची अलग फाटते, कारण तो झाड आहे नारळाचा.
हम्म.
आणि तो वाटतो एवढा वियर्ड ना, त्याचे जे पत्ते आहेत ते पूर्ण असे खाली आले, लोंबकळतात. आणि आमचा रूम हाईट जास्त नसेल त्याची, हाईट होतीच पण नाही त्याची जास्त, पण तसं होतं तुझा एकदम वियर्ड तरीकेचा होता.
हाईट जास्त नसेल. हम्म. हां हां.
आणि त्या टायमाला आमच्याकडे एक कुत्रा होता, काका काकूंचा जो होता तो, तो प्रचंड लेवलला भुकायला लागला.
हम्म हम्म हम्म
आणि तेव्हा आम्हाला पूर्ण सगळे ज्यांना नाही होतं भरोसा त्यांची पण फाटून चार झाली. मग आम्ही सगळ्यांनी ठरवलं what ever it takes, सगळे बाहेर पडूया. सगळे ते सगळे बाहेर पडलो. आणि आम्ही ते आई भवानीचे मंदिर ते तुम्हाला सांगितलं, तिथं प्रत्येकाला झोपायला जागा करून दिली होती.
हम्म हम्म.
आणि तिथं एक शेल्टर होतं, सर ते जिकडे तिथं वॉचमॅन आहे ना ते राहायचे. आम्ही तो दिवस आणि ती रात्र तिथंच काढली, पूर्ण रात्र तिकडंच काढली.
रात्री बाहेरच?
हो, त्या शेल्टरमध्ये. त्यांना जाऊन सांगितलं असं कसं होतं आहे. मग तिकडे गेलो त्या वॉचमॅनच्या तिकडे घरी, तिथंच झोपलो. तिथं पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही गेलो, काका काकूंना सांगितलं. त्यांच्याशी आमची भांडणही झाली, आम्ही घरीही कळवलं, आमच्या घरचे वगैरे आले. मग तेव्हा सगळ्यांनी ते डिस्कस बिस्कस केलं आणि ते खरं बोलले की असं कसं इन्सिडेंट झालेला आहे, तर वर्षापासून कोणी राहत नाही, हा रूम तुम्हाला एवढा महागचे आहे, तर म्हणजे एकदम लगेच नाही सोडला.
मग तुम्ही काय केलं, लगेच सोडला?
त्यांना सांगितलं की आम्हाला रिनोव्हेट करून पाहिजे आणि त्यांनी तिकडंच ती विधी विधी केली, तो पंखा बदलला.
हम्म हम्म.
आजही तो पूर्ण पंखा बदलला आहे.
हां.
जो कलर तेव्हा आम्ही करून घेतला, आज पण तोच कलर आहे, तो नवा पंखा आहे, सर्व नवा आहे.
हम्म. मग त्यानंतर ना काय झालं?
हे फक्त एकदम छोटा इन्सिडेंट होता, पण हा असा होता ना की त्या टायमाला ज्यांना ट्रस्ट नव्हता त्यांना ट्रस्ट झालं. आणि मी मी तुम्हाला आत्ताही सांगतो, मला एवढी खास आहे ना, आज पण जर कोणी बोलतं ना चल इकडं जाऊ तिकडं जाऊ, इव्हन कार्तिक बोलतो, मी कधी तयार असतो, कारण मला या गोष्टी आवडतात, त्या गोष्टी करायला आवडतात.
हां. हम्म. हां हां.
आणि त्या टायमाला माझ्यासोबत ही फर्स्ट गोष्ट अशी झाली होती जी एक्स्ट्रीम लेवलला काहीतरी झाली होती.
हम्म हम्म.
याच्या पलीकडे मला इंट्युशन्स येतात, पण मी त्या इंट्युशन्सला कधी असं हे ट्रिगर नाही करत.
तर भीती काय असते मित्रांनो, ही तुम्हाला बघायची असेल तर इकडे बघा एकदा.
तेव्हाच कळतं. तिला भीती नाही आहे, तिला भीती वाटणार पण नाही.
<laughs>
फक्त जोपर्यंत ती त्या भीतीला असं कॉन्कर नाही करणार ना तोपर्यंत काहीच वाटणार नाही.
हा. हं.
आणि हा जो आहे ना, हा स्वतःच एक भूत आहे.
तर खूप छान एक्सपिरियन्स सांगितलाय आपल्याला तेजस भाऊंनी.
अरे मस्ती.
<laughs>